नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे ना खूप सारी कामं आहेत मला, तर तेच सगळं मी तुमच्याशी शेअर करत आहे. आज मी hair oil बनवणार आहे. तर हेअर ऑइलचं बनवण्याचं कारण की जास्त करून चैत्रांच्या केसांना खूप सारा प्रॉब्लेम आहे, म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे की केस गळतीचं प्रमाण खूप आहे आणि हेअर ग्रोथ पण होत नाही आहे तिची. तर त्यासाठीच मी आज hair oil बनवणार आहे आणि मला सुद्धा त्याचा थोडाफार उपयोग होईल. तर माझेसुद्धा थोडेफार गळत आहेत, पण इथल्या पाण्याने, आमचं बोरिंगचं पाणी असल्यामुळं थोडंसं केसांना आता तुम्हाला तर माहिती आहे की खूपच सारा प्रॉब्लेम होतो, केस गळायचे खूपच जास्त वाढलेले आहेत आणि तर त्याच्यामुळेच आता मी hair oil बनवणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि एक सांगायचं होतं मला की खूप दिवस झाले मी एक आहे ना, मला वाटतं बरेच दिवस झाले, खूप जुना व्हिडिओ येतो, एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की हायलाईट दूर कैसे करे. तर त्याच्यामध्ये मी व्यवस्थित दाखवलं होतं की काय काय मी त्याच्यामध्ये प्रोडक्ट वापरलेत आणि किती वेळ अप्लाय करायचेत वगैरे. तर ते एक आहे ना टेम्पररी सोल्युशन होतं की हायलाईट जे आपले केलेले असतात तर ते जर आपल्याला काही दिवसानंतर असं वाटतं की नको पूर्वीसारखे केस हवेत, तर म्हणून कसे ते घालवायचे, तर त्याबद्दलचा तो व्हिडिओ होता. पण त्याच्यासाठी अजूनपर्यंत मला खूप सारे कमेंट येत आहेत, तर म्हटलं की त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवावा आणि तुम्हाला समोरासमोर सांगावं की कमेंटमध्ये पण एवढं सारं व्यवस्थित काही सांगता येत नाही, तर त्यामुळे तर ते सुद्धा एक्सप्लेनेशन करणार आहे मी. आणि आज पार्लरचं सुद्धा काम आहे थोडंसं, तर ते सुद्धा करायचं आहे. तर चला आता ते पार्लरचं काम करते आणि माझे स्वतःचे सुद्धा आयब्रो खूप सारे वाढलेले आहेत, तर ते सुद्धा करते. आता ते आयब्रो मी माझे स्वतः करत नाही, मी दुसऱ्यांकडून करून घेते, दुसरे पार्लरवाल्यांकडनं, कारण की मला खूप भीती वाटते स्वतःचे आयब्रो करायला. मी कधी ट्राय पण केले नाही आणि खूप सारे दुखतात, तर म्हटलं की नको, एवढे काही पैसे लागत नाहीत आयब्रो करायला, थोडेसे आपले स्वतःसाठी करू शकतो आपण. तर चला आता पार्लरचं पहिले काम करते आणि तेलसुद्धा दाखवणार आहे तुम्हाला, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर आता तुम्हाला मी सांगितलं होतं मगाशी सुरुवातीला व्हिडिओच्या की मी जो शॉर्ट व्हिडिओ बनवला होता हायलाईट कैसे दूर करे, तर त्याच्यावरती खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि खूप जास्त जुना व्हिडिओ आहे हा, त्याच्यावर अजूनसुद्धा कमेंट येत आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तर हे बघून मला खूप जास्त आनंद झाला आणि आपल्या व्हिडिओला कमेंट अजून येत आहेत, तर कोणाला तरी उपयुक्त ठरलाय माझा व्हिडिओ, ह्याचा सुद्धा खूप आनंद आहे. आणि चला आता तुम्हाला मला ज्या काही कमेंट आल्या होत्या तर त्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगते, त्याची उत्तरं देते. तर त्या सगळ्या मी लिहून घेतलेल्या आहेत काय आहेत ते, तर तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये सांगणार आहे मी.
तर आत्ताच लेटेस्ट आलेली कमेंट आहे की हा कलर सेफ आहे का, तर हा कलर सेफ आहे. आणि त्याच्यानंतर आली होती की हेअर कलर परमनंट आहे का, तर हेअर कलर कुठलाही परमनंट नसतो. तो जेवढा जास्त तुम्ही हेअर वॉश करणार, जेवढा जास्त शॅम्पू वापरणार, तर तेवढ्या लवकर तो हेअर कलर जाणार आहे. आणि त्यानंतर कुठला कलर वापरलाय आणि कुठला ब्रँड वापरलाय, तर जर का तुम्हाला हायलाईट घालवायचे असतील पूर्ण आणि नॅचरल हेअरचा कलर दिसायला हवा असेल तर तुम्ही डार्क ब्राऊन ही शेड कुठल्याही ब्रँडची वापरू शकता. मी तर स्ट्रिक्सचा ब्रँड वापरला होता. आणि त्याच्यानंतर परमनंट रिमूव्ह हायलाईट परमनंट रिमूव्ह साठीचं सांगा की काय कसं करायचं, तर परमनंट हायलाईट रिमूव्ह होत नाहीत. जो हेअर कलर आपण लावलेला आहे ना, तर जसं की मी आधी सांगितलं दुसऱ्या कमेंटचं उत्तर की तो जास्तीत जास्त वॉश केलं की लवकर जाणार, तर त्याच्यामुळे त्याच्यावर परमनंट सोल्युशन नाही आहे, ते टेम्पररी सोल्युशन आहे. आणि कालांतराने जसे जसे तुमची हेअर ग्रोथ होईल तर तशी तशी ते हायलाईट खाली खाली येत जातात आणि मग हेअर कट केले की आपोआप आप तुमचे 2 वर्ष तेवढी हेअर ग्रोथ होते आणि ते हायलाईट्स निघून जातात आणि अशा पद्धतीने तुमचे हायलाईट जाऊ शकतात. पण त्याच्यावरती केमिकलचं किंवा कलरचं परमनंट काही सोल्युशन नाही आहे. तर आता मी कसं हेअर कलर लावला होता आणि काय ते त्याच्याबद्दल थोडंसं डिटेलमध्ये सांगते. ह्यानी एक क्वेश्चन राहिला की ह्यानी म्हणजे काय आपल्याला त्रास होतो का, तर काहीच त्रास होत नाही. जर का तुम्हाला असेल काही त्रास ॲलर्जी वगैरे कलरची तर तुम्ही लावू नका. आणि बस एवढंच सांगायचं आहे, जास्त काही नाही आहे. स्ट्रिक्सचा हेअर कलर आणि डेव्हलपर दोन्ही पण स्ट्रिक्सच होतं. त्याच्यामध्ये मी 20% वॉल्यूमचा डेव्हलपर आणि 3 नंबर शेडचा डार्क ब्राऊन शेड वापरली होती. तर कलरमध्ये पण नंबर असतात 1 2 3 4 5 6 जसे की म्हणजे असतात, तर त्याच्यातली मी 3 नंबरचं कलर वापरला होता. आणि ते दोन्ही आहे ना सेम क्वांटिटीमध्ये मिक्स करून मग हेअरवरती अप्लाय करायचं असतं आणि त्याच्यानंतर 45 मिनिट्स ठेवून मग नंतर फक्त पाण्याने वॉश करायचं आहे आपल्याला आणि जास्त काही करायचं नाही. आणि मग नॅचरल जो हेअरचा कलर असतो तोच कलर दिसतो. आणि जर का तुम्ही ब्लॅक कलर लावाल तर तो पूर्ण काळा कुट्ट दिसतो आणि त्यांनी अजिबात नॅचरल असं काही दिसत नाही. तर हेअर कलर स्पष्ट दिसून येतो की तुम्ही हेअर कलर लावलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही डार्क ब्राऊन शेड वापरता ना तर तेव्हा छान दिसतो तो केसांना हेअर कलर. आणि जर का तुम्हाला जर काही त्रास असेल तर तुम्ही पॅच टेस्ट करू शकता की इथं कानाच्या पाठीमागं थोडासा हेअर कलर लावून बघू शकता की तुम्हाला आग थोडीशी होतीये का काय. तर जर का होत असेल तर तुम्ही लावू नका. आणि जास्त करून आता बरेच जण हेअर कलर वापरतात तर त्यांना माहितीच आहे की कसं कसं असतं हेअर कलरचं, तर ते तुम्ही तुमच्या अनुभवावरून लावू शकता. तर चला आता तेल बनवायचं राहिलेलं आहे आणि चला आता मी तेल बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते.
तर चला आता तुमच्या सगळ्या प्रश्नांची कमेंटची सॉरी उत्तरं दिलेली आहेत मी आणि आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे. तर आज स्वयंपाकामध्ये बनवलेला आहे थोडंसं स्नॅक्सचा प्रकार बनवला आहे. चैत्राली असंच काहीतरी बघत असते मोबाईलवरती आणि तीच रेसिपी आज बनवणार आहे. तर थोडासा शॉर्टकट असा आहे म्हणजे आमच्या दोघींसाठी तरी. आणि तर सांगते काय बनवलं आहे मी. तर सगळ्यात पहिल्यांदा तर अथर्वसाठी बनवली पनीरची भाजी आणि अहोंसाठी बनवलेलं आहे भरीत वांग्याचं, कारण की त्यांना पनीरची भाजी अजिबात आवडत नाही. आणि आमच्यासाठी बनवलेलं आहे हे थोडंसं चाट, जे की आम्ही आता कधीमधी म्हणत असते चैत्राली की आपण डाएट चालू करूया, तर म्हणूनच आज सुरुवात झालेली आहे. आता बघूया किती दिवसासाठी ते चालू राहते, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर साधी सोपी अशी कोशिंबीर करून घेतलेली आहे जी की आपण रेग्युलर बनवतो. कांदा, काकडी, टोमॅटो, कोथिंबीर आणि दही टाकलेले त्याच्यामध्ये, तसंच मीठ टाकलेलं आहे, लाल मिरची पावडर, चाट मसाला. तर हे सगळं टाकून मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर एका डिशमध्ये ती कोशिंबीर घ्यायची आहे आणि त्याच्यावरती जे की मी छोले उकडून घेतलेले होते तर ते छोले टाकलेले आहेत एका डिशमध्ये आणि एका डिशमध्ये पनीर टाकलेले आहे. छोले थोडेसे उकडलेले छोले आहे ना थोडेसे परतून घ्यायचे आहेत आणि मग टाकायचे. तर बघा असं चाट बनवलेलं आहे आम्ही. चला आता हे आयुर्वेदिक तेल मी बनवायला घेतलेलं आहे आणि तुम्हालासुद्धा सांगते की मी कशा पद्धतीने बनवलं आहे. तुमच्या ज्या काही केसांच्या समस्या असतील तर त्या एक एक करून मी सगळ्या सांगणार आहे की कुठल्या समस्या कुठल्या वस्तूने दूर होतात. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी घेतलेली आहेत जास्वंदाची पानं. तर जास्वंदाची फुलं टाकायची असतात, पण जास्वंदाची पानंसुद्धा चालतात. जर मला फुलं मिळाली नाही, जर तुम्हाला फुलं मिळाली तर तुम्ही फुलंसुद्धा टाकू शकता. तर त्यामुळे मी पानं घेतलेली आहेत आणि जास्वंदाच्या पानांचासुद्धा खूप असा उपयोग होतो, तर त्यासाठीच मी जास्वंदाची पानं घेतलेली आहेत. आणि ह्या आहेत वडाच्या पारंब्या. तर त्यांच्या वडाच्या पारंब्या ह्या केसांना मजबूत करायचं काम करतात आणि केससुद्धा खूप घनदाट होण्यासाठी त्यांची मदत होते. तर त्यासाठीच मी ह्या वडाच्या पारंब्या घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर घेतला आहे कढीपत्ता. तर कढीपत्तासुद्धा केस गळती आणि केस पांढरे होण्याच्या समस्यांवरती खूप उपयुक्त असा आहे. त्याचसोबत कडुनिंब हे तर सगळ्यांना माहितीच आहे की अँटीबॅक्टेरियल आहे, तर त्यामुळे केसांमधील कोंडा जाण्यास त्याची मदत होते, म्हणून मी कडुनिंब घेतलेला आहे. आणि कोरफडसुद्धा घेतलेला आहे, ते त्यानेसुद्धा केसांमधला कोंडा कमी होतो आणि टाळूची काज कमी व्हायला मदत होते. आणि कोरफडीने सुद्धा आहे ना खूप छान असं पोषण मिळतं आपल्या केसांना आणि केसांना एक चकाकी येते.
केस खूप असे शाईन मारतात आणि म्हणजे की चमकदार होतात आणि केसांचं गळण्याचं प्रमाणसुद्धा खूप जास्त कमी होतं. तर म्हणूनच मी इथं कोरफड घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर हे सगळे जे काही वस्तू आणलेल्या आहेत मी त्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि मगच वापरलेल्या आहेत, कारण की पानांवरती धूळ वगैरे बसलेली असते, तर त्यानेसुद्धा आपल्या केसांना नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जी की कढीपत्ता आणि कडुनिंब आहे, वडाच्या पारंब्या असतील तर ते सगळे धुवून घ्यायचे आपल्याला आणि मगच त्याचा वापर करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेला आहे लोखंडाची कढई आणि लोखंडाच्या भांड्यातच तुम्हीसुद्धा हे तेल बनवा. तर आणि त्याच्यामध्ये नंतर तेल ओतलेलं आहे. तर हे तेल आम्ही घरी बनवलेलं आहे. घरी म्हणजे आमच्या घरचं खोबरं आहे गावाकडे, तर त्या खोबऱ्याचं तेल बनवून आणलेलं आहे मी गावाकडून. तर ते तेल मी टाकलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यानंतर मग जी काही वस्तू आणलेल्या आहेत तर त्या सगळ्या टाकायच्या आहेत एक एक करून आपल्याला. कडुनिंब, कढीपत्ता, कोरफड, जास्वंदाची पानं आणि वडाच्या पारंब्या. तर हे सगळं छानपैकी त्याच्यामध्ये उकळून घ्यायचे. एक 10 मिनटं तेल आपल्याला हे असंच उकळत ठेवायचं आहे मोठ्या गॅसवरती. छानपैकी ते सगळं त्याच्यामध्ये उकळलं गेलं पाहिजे. ज्या काही वस्तू आपण टाकलेल्या आहेत म्हणजे त्याच्यातला जो काही रस असेल, त्याचे जे काही त्याच्यामधले गुणधर्म असतील तर ते सगळे पूर्ण त्या तेलामध्ये उतरले पाहिजेत. तर त्याचमुळे ते तेल आपल्याला असे 10 मिनटं थोडा वेळ उकळून घ्यायचं आहे आणि मग नंतर गॅस बंद करायचा आहे आणि ते तसंच ठेवायचं आहे तेल पूर्णपणे थंड होईपर्यंत. आणि 2 दिवस हे तेल असंच ठेवा तुम्ही कढईमध्ये आणि मग 2 दिवसानंतर त्याला एकदा गाळून घ्या आणि मग तुम्ही वापरू शकता ते तेल, कारण की तोपर्यंत सगळे त्याच्यातले गुणधर्म त्याच्यामध्ये उतरले जातील आणि छानपैकी असे मग तुम्ही ते तेल वापरू शकता. तर बघा मी इथं लगेचच तेल घेतलेलं आहे, कारण की आज चैत्रालीला हेअर वॉश करायचा होता. तर म्हटलं की चला आता बनवलंच आहे ताजं ताजं, तर चला वापरून बघ तरी बघूया. चला आता फायनली माझं आयुर्वेदिक तेल हे बनवून झालेलं आहे आणि I hope की तुम्हालासुद्धा त्याचा खूप सारा फायदा होईल. तर आज एवढंच होतं व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.